नमस्कार, तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. अनधिकृत बांधकामाच्या विरोधात मनसे आक्रमक. मीरा भाईंदर महापालिका कार्यालयात ठिय्या आंदोलन. मीरा भाईंदर महापालिका प्रशासकीय राजवटीत मीरा भाईंदर शहरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे होत आहे. लेखी तक्रारी करूनही सहाय्यक आयुक्त कारवाई करत नसल्यामुळे अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई होण्यासाठी प्रभाग समिती कार्यालय क्रमांक चार येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून बेजबाबदार महानगरपालिकेच्या भ्रष्ट प्रभाग अधिकारी व ठेका कनिष्ठ अभियंता यांच्या विरोधात ठिय्या आंदोलन मनसे विधानसभा अध्यक्ष सचिन पोपळे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग कार्यालयात करण्यात आले. त्याप्रसंगी मनसे उपजिल्हा अध्यक्ष हेमंत सावंत, महिला सेना पुतुल अधिकारी वैशाली येरुणकर, मनविसे शहर अध्यक्ष रॉबर्ट डिसोझा तसेच मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अतिक्रमण विभाग प्रमुख नरेंद्र चव्हाण यांनी सर्व मागण्या मान्य करत येत्या आठवड्यात अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन मनसे शिष्टमंडळाला दिले.